जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे श्री स्वामी समर्थ, जे जे लोक हे आज ऐकत आहेत ते फक्त शब्द ऐकत नाही आहेत, तर तुमच्या कृपेचे स्पर्श शोधत आहेत. त्यांच्या जीवनातील दुःख कमी करा, त्यांच्या अश्रूंना तुमच्या कृपेच्या हाताने पुसा. ज्याच्या नशिबात अंधार आहे त्याला तुमच्या तेजाच्या किरणांनी उजळवा. त्यांच्या घरात शांतता असू द्या, मनात समाधान, शरीरात आरोग्य द्या आणि त्यांच्या पावलांखाली तुमचे आशीर्वादाचे सुगंधित पुष्प असू द्या. ज्यांनी चुका केल्या आहेत त्यांना क्षमा करा, कारण त्यांनी आज पश्चाताप केला आहे आणि ते तुमचेच आहेत. स्वामी, या सर्व श्रोत्यांना तुमचं निधान लाभो आणि त्यांच्या मनात एकच मंत्र जपायला हवा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जय बोलूया त्या दत्तावतारी संकटमोचक काळाच्या पार असलेल्या श्री अक्कलकोट निवासिनी अखंड ब्रह्मस्वरूपी श्री स्वामी समर्थ महाराजांची जय जयकार करून. बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण एक अत्यंत खोल आणि अंतरात्म्याला हलवणारा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजेच पश्चाताप आणि स्वामी समर्थांची कृपा. हे फक्त शब्द नाही आहेत, हे आहे एक अदृश्य द्वार, ज्या दारातून जीवाचं दुःख नक्कीच बाहेर पडणार आहे आणि कृपेच्या झरांमधून लीन होणार आहे. तुम्ही पुढे ऐकत राहा, कारण पश्चाताप म्हणजे काय ह्याचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. पश्चाताप म्हणजे डोळ्यांनी वाहणारे फक्त अश्रूच नव्हे, आत्म्याने वाहणारे तीव्र हाकच नसते. फक्त स्वामींचं नामस्मरण, स्वामी मला माफ करा ह्या शब्दातच जादू आहे. आणि हेच जर खरं असेल तर स्वामी समर्थ त्या हाकेला उत्तर देत नाहीत, तर ते स्वतः आपल्या भक्ताच्या हृदयात येतात. हो, बघा तुम्ही हे करून ही गोष्ट. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते, हा प्रवचनाचा क्षणच नाही, फक्त ऐकण्याचा नाही तर अनुभव घेण्याचा आहे. तुम्ही एकदा हा पश्चाताप करून तर बघा, कारण ज्याच्या जीवनात खराच पश्चाताप येतो त्याच्या जीवनात स्वामी समर्थ स्वतःला उतरतात. माझ्याही आयुष्यात असा क्षण आला होता जेव्हा मी खरंच मनापासून पश्चाताप केला आणि स्वामी समर्थ स्वतः माझ्या जीवनात एक उतरून आले. त्यांनी मला त्यांचं रूप दाखवलं आहे. आणि म्हणूनच हे जे तुम्ही ऐकणार आहात ते शब्द नाही आहेत, ते असतील स्वामींच्या कृपेची सावली. पश्चाताप म्हणजे मनातलं गर्व जाळून राख. पश्चाताप म्हणजे मनातील गर्व जळून राख होणे आणि त्या राखेतून उगम होतो तो नव्या नम्र भक्ताचा. जेव्हा एखादा माणूस गुन्हा करतो तेव्हा समाज त्याला शिक्षा करतो की नाही, पण जेव्हा तो खरा पश्चाताप करतो तेव्हा स्वामी समर्थ हे त्यांना नक्कीच क्षमा करतात आणि त्याच्या जीवनाला एक नवीन दिशासुद्धा देतात.
पश्चाताप म्हणजे फक्त अपराधाची जाणीव होणं असं नसतं. तो आहे एक आपल्या आत्म्यातून आतून येणारा एक आक्रोश किंवा एक प्रकाश किंवा एक जाणीव अशी की मी माझ्या स्वामींपासून दूर गेलो आहे, याचं मला दुःख होतं आहे किंवा मी काही चुकीचं केलं आहे, आणि ती जाणीव मनापासून होणं आणि तुम्ही ते स्वीकारणं हा आहे पश्चाताप. देवाचं नाव घेताना आपली श्रद्धा किती शुद्ध आहे यापेक्षा आपण घेतोय हेच त्याला पुरेसं असतं नेहमी. कारण स्वामी समर्थ ज्या क्षणी आपल्या ओठांवर येतं नाव, हे येतं आपल्या ओठांवर, त्या क्षणी नशिबात काहीतरी उलटफेर व्हायला सुरू होतात. त्याची जाणीव तुम्हाला हळूहळू होत जाईल. आपण त्याच्याकडे पावलं टाकतो पण ते आपल्यासाठी धावत येतात, हे तुम्हाला कळेल हळूहळू. पुढे मी तुम्हाला हे एक अशीच कथा सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुम्हाला सांगते, एक व्यक्ती होता, त्याचं नाव होतं रत्नाकर. त्याचं काम होतं लोकांना लुटणं वगैरे, म्हणजे जंगलात जे वाटेकरी जातात त्यांना थांबवायचं, त्यांना धमकवून वगैरे त्यांचं सगळं धन हिसकावून घ्यायचं. असा तो दुष्ट प्रवृत्तीचा रत्नाकर होता. एकदा एक ऋषी नारद आपले आहेत, ते त्याला मार्गावर एका मार्गाने त्याला ते भेटतात. तर ते रत्नाकरला थांबवतात आणि थांबवून ते विचारतात की तू हे पाप का करतोस बरं, पण जे धन मिळवतोस ते फक्त तुझ्यासाठीच वापरतोस का? तर रत्नाकर त्यांना उत्तर देतो नारदांना, नाही, माझं कुटुंब यावर जगतंय. मग नारद त्याला म्हणतात, पण हे पापाचं फळ त्यांना मिळेल का? म्हणजे तू कुटुंबासाठी करतोयस पण हे तर सगळं पापाने मिळवलेलं आहे ना, ह्याचं चांगलं फळ कसं काय तुझ्या कुटुंबाला मिळू शकतं? जेव्हा रत्नाकरने आपलं कुटुंब विचारलं तेव्हा सर्वांनी पाप झटकून टाकलंय. तो क्षण, ही गोष्ट जी नारदांबरोबर हे बोलणं संभाषण झालेलं असतं रत्नाकरचं, तो घरी जाऊन आपल्या परिवाराला सांगतो. त्याच्या परिवाराला हे सगळं माहिती नसतं, कुटुंबाला, की ते पैसे कुठून येतात किंवा हे सगळं तो कुठून करतोय. पण जेव्हा तो हे सगळ्या गोष्टी आपल्या कुटुंबाला सांगतो तेव्हा त्यांच्याकडून जे त्याला उत्तर मिळतं ते सुद्धा त्याला त्याच्या मनाला फार वाईट वाटतं की आपले कुटुंबसुद्धा हे ॲक्सेप्ट करणार नाही आहे, त्यांना नाही चालणार की आपण हे चुकीच्या मार्गाने धन कमवतो आहे. तेव्हा त्याला खरोखर पश्चाताप होतो की आपण खरंच चुकतो आहे, लोकांना लुबाडून वगैरे पैसे घेतो आहे आणि आपल्या परिवाराचं आपण पालनपोषण करतो आहे, हे तर स्वतः आपल्या परिवारसुद्धा स्वीकारत नाही आहे. आणि त्या क्षणी त्याचं जीवनात एक वळणबिंदू येतो. त्याच्या मनात प्रचंड पश्चाताप निर्माण होतो. तो अक्षरशः रडतो, जमिनीवर कोसळतो. त्याच्या ओठांवर एकच नाव येतं, श्रीराम श्रीराम. तो देवाचं नाव घ्यायला लागतो. नंतर तो पुढे कोण होतो माहिती आहे तुम्हाला?
तोच बनतो ऋषी वाल्मिकी आणि रामायण लिहितो. इथे काय बदललं सांगा मला? पैसा बदलला, परिस्थिती बदलली का? काय बदललं त्याच्या आयुष्यात? बदललं तर फक्त त्याचं मन बदललं आणि तो इतका बदलला की तो ऋषी झाला. त्याच्या पश्चातापाने अश्रूंचा जीवनाचा प्रवाहच बदलून गेला. स्वामी समर्थ काय म्हणतात माहीत आहे का? माझ्या चरणांशी जे खोटेही येतात पण मनापासून माफी मागतात ना, त्याला मी नकोसा झालेला प्रारब्ध बदलतो. म्हणजे इतकं की भले तो गुन्हेगार असो, व्यसनी असो, एखादा भटका व्यक्ती असो, पण जर त्याला मनापासून पश्चाताप होत असेल तर स्वामी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याचं भलं नक्कीच करतात. म्हणून फार वेळा आपल्याला वाटत असतं की आपण चूक केली आहे, तर असं मनात अजिबात आणू नका की तुम्ही फार मोठे अपराधी आहात, स्वामी तुम्हाला माफ नाही करणार, असं नाही आहे. तुम्ही मनापासून पश्चाताप करा, स्वामी नक्कीच तुम्हाला माफ करणार आहेत आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, वैभव, भरभराट हे नक्कीच आणणार आहेत आणि वाईट गोष्टी निघून जाणार आहेत तुमच्या आयुष्यातल्या. स्वामी समर्थांची कृपा तेव्हाच होते जेव्हा मन रिकामं होतं. गर्व, क्रोध, लोभ पश्चातापाने धुतला जातो आणि ते रिकामं हृदय म्हणजेच स्वामींसाठी एक नवीन मंदिर बनतं. ही गोष्ट आहे एक अक्कलकोट जवळील एक तरुणाची. तो व्यसनाआधी इतका म्हणजे व्यसन करू लागला होता, दारू, जुगार, चोरी आणि म्हणजे भरपूर भ्रष्ट झालेला, भ्रष्टात एकदम बुडालेला व्यक्ती होता. त्याच्या आईने अनेक वेळा स्वामी समर्थांची मूर्ती घरात आणून त्याच्यासाठी प्रार्थना केली, स्वामी माझ्या मुलाला योग्य मार्ग दाखवा. पण तो मुलगा तिरस्काराने ती मूर्ती उचलून फेकून द्यायचा. एक दिवस तो गावाबाहेर गेला. रात्र झाली होती, पाऊस पण भरपूर येत होता. एकटाच अंधारात भटकत बसला होता तो मुलगा. तिथे त्याला एक ध्यानस्थ असं साधू भेटला. म्हणजे बघा, एवढा अंधार, पाऊस होता, तरी पण तो साधू ध्यान करत तिथे बसला होता. त्याने त्याच्याकडे अचानक पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, आता तू किती दूर जाशील स्वतःपासून? असं प्रश्न, एवढाच प्रश्न केला, आता तू किती दूर जाशील स्वतःपासून? त्या एका प्रश्नाने त्याचं मनच हादरलं की मी एवढ्या चुका करतोय. अचानक त्याला मनाला जाणीव झाली की अरे हां, मी कुठे पळतोय स्वतःपासूनच, मी का पळतोय? मी चुका केल्या, पण आता मला कोणीतरी वाचवा. त्याला अचानक मनाला हे वाटतं की सॉरी, स्वामी स्वामी मला वाचवणार आहेत या गोष्टीतून, मला तेच बाहेर काढू शकतात. त्या रात्रीनंतर त्याच्यात फार सुधारणा येतात. व्यसनही सोडतो तो, मंदिरात स्वच्छता करायला जाऊ लागतो, भजनाला रमतो आणि काही वर्षांनी तोच माणूस स्वामींच्या मंदिरात सेवेकरी म्हणून भक्तांचा आदर्श बनतो.
स्वामी तुम्हाला बदलायला नाही सांगत, ते फक्त म्हणतात खरं खरं वाग, खरं खरं बोल आणि मी तुला नवा जन्म देणार आहे. जो खरा शरण येतो त्याच्या मागचं पाप, प्रारब्ध, अशुभ मी क्षणात घालवतो. फक्त एक खरा पश्चाताप पुरेसा आहे, कारण माझ्या कृपेसाठी पात्रता हीच आहे की तुमचा हृदय हा नम्र असायला हवा आहे. हे श्री स्वामी समर्थ, आज जे श्रोते तुमचं नाम ऐकून गेले त्यांच्या जीवनात कुठलाही अंधार असेल त्यात तुझा प्रकाश पडो. त्यांनी केलेल्या चुका तू निस्तर आणि त्यांच्या मनातील पश्चाताप तू स्वीकारून घे. त्यांच्या घरात सुख, आरोग्य, संपत्ती आणि शांतता नांदो आणि त्यांच्या पावलांखाली तुझ्या कृपेचे अखंड दरबार सजो. आता आपण स्वामी समर्थांच्या चरणी एक प्रार्थना म्हणणार आहोत. डोळे बंद करून शांतपणे ही ऐकावी ही नम्र विनंती.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींचे चरण माझ्या द्वारी, सुख संपत्ती नित्यवारी. घरात सुख संततीची भर, आरोग्य ऐश्वर्य शांततेचा दरबार. दारे उघडती लक्ष्मीला, स्वामी कृपेची छाया पाठीला. शुभ विचार सत्कर्म यांची साथ, श्री स्वामींच्या नामातच खरी मात. घरात स्वामींची कृपा असो, चारही दिशांनी धनाचा वर्षाव होवो. स्वामी समर्थ माझ्या अंगणी, सोनं चांदी यांची असो पाऊसवाणी. स्वामींचं नाम जिथे असे तिथे लक्ष्मी आपोआप वसे. दारी स्वामी अंतरी श्रद्धा, मिळे घराला संपत्तीची निधा. संपत्ती, संतती, सौख्य, समाधान, स्वामी कृपेने होते सर्व पूर्ण विधान. स्वामी समर्थांचे स्मरण, नांदो नित्य धनसंपत्तीचे वरण. स्वामी म्हणता ऐकतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. जिथे स्वामी तिथे आरोग्य, जिथे स्वामी तिथे सुखाचे भोग्य. स्वामींचा आशीर्वाद अंगावर, संकट नाहीसा क्षणात सावर. स्वामींच्या कृपेचा आश्रय, संतती, सुख, ऐश्वर्याचा विजय. माझ्या घरात स्वामींचा वास, दरिद्र्य नाही, केवळ सुवर्ण प्रकाश. स्वामींनी ठेवली दारी पावले, लक्ष्मीने भरली सुवर्ण थाळे. स्वामींना वंदन, मनाला समाधान. घरात संपत्ती, आरोग्याचे प्रस्थान, पैसे, प्रतिष्ठा, पुण्य लाभो. स्वामी नामाने जीवन उजळो. स्वामी म्हणावे सकाळ संध्याकाळ, नांदेल घरात सौख्याचा माहोल. मनात फक्त स्वामींचा ध्यास, मिळेल नशिबात समृद्धीचा प्रकाश. घरात संतती, सुख व वाढती भर, स्वामींच्या कृपेचा असे वरदहस्तवर.
जिथे भक्त तिथे स्वामी, जिथे स्वामी तिथे नाणी आणि कामी. स्वामींचा नाद चालू राहो, दारात सुखसमृद्धीचा थांबू नये वाहो. स्वामी समर्थ हेच नाम, मिळेल प्रत्येक भक्ताला धन, सामर्थ्य, धाम. स्वामींचे चरण दारी येवो, संपत्ती सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींचे चरण माझ्या द्वारी, सुख संपत्ती नित्यवारी. घरात सुख संततीची भर, आरोग्य, ऐश्वर्य, शांततेचा दरबार. दारे उघडती लक्ष्मीला, स्वामी कृपेची छाया पाठीला. शुभ विचार, सत्कर्म यांची साथ, श्री स्वामींच्या नामातच खरी मात. घरात स्वामींची कृपा असो, चारही दिशांनी धनाचा वर्षाव होवो. स्वामी समर्थ माझ्या अंगणी, सोनं चांदी यांची असो पाऊसवाणी. स्वामींचं नाम जिथे असे, तिथे लक्ष्मी आपोआप वसे. दारी स्वामी, अंतरी श्रद्धा, मिळे घराला संपत्तीची निधा. संपत्ती, संतती, सौख्य, समाधान, स्वामी कृपेने होते सर्व पूर्ण विधान. स्वामी समर्थांचे स्मरण, नांदो नित्य धनसंपत्तीचे वरण. स्वामी म्हणता ऐकतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. जिथे स्वामी तिथे आरोग्य, जिथे स्वामी तिथे सुखाचे भोग्य. स्वामींचा आशीर्वाद अंगावर, संकट नाहीसा क्षणात सावर. स्वामींच्या कृपेचा आश्रय, संतती, सुख, ऐश्वर्याचा विजय. माझ्या घरात स्वामींचा वास, दरिद्र्य नाही, केवळ सुवर्ण प्रकाश. स्वामींनी ठेवली दारी पावले, लक्ष्मीने भरली सुवर्ण थाळे. स्वामींना वंदन, मनाला समाधान. घरात संपत्ती, आरोग्याचे प्रस्थान. पैसे, प्रतिष्ठा, पुण्य लाभो. स्वामी नामाने जीवन उजळो. स्वामी म्हणावे सकाळ संध्याकाळ.
नांदेल घरात सौख्याचा माहोल, मनात फक्त स्वामींचा ध्यास, मिळेल नशिबात समृद्धीचा प्रकाश. घरात संतती, सुख व वाढती भर, स्वामींच्या कृपेचा असे वरदहस्तवर. जिथे भक्त तिथे स्वामी, जिथे स्वामी तिथे नाणी आणि कामी. स्वामींचा नाद चालू राहो, दारात सुखसमृद्धीचा थांबू नये वाहो. स्वामी समर्थ हेच नाम, मिळेल प्रत्येक भक्ताला धन, सामर्थ्य, धाम. स्वामींचे चरण दारी येवो, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंडवर, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींचे चरण माझ्या द्वारी, सुख संपत्ती नित्यवारी. घरात सुख संततीची भर, आरोग्य, ऐश्वर्य, शांततेचा दरबार. दारे उघडती लक्ष्मीला, स्वामी कृपेची छाया पाठीला. शुभ विचार, सत्कर्म यांची साथ, श्री स्वामींच्या नामातच खरी मात. घरात स्वामींची कृपा असो, चारही दिशांनी धनाचा वर्षाव होवो. स्वामी समर्थ माझ्या अंगणी, सोनं चांदी यांची असो पाऊसवाणी. स्वामींचं नाम जिथे असे, तिथे लक्ष्मी आपोआप वसे. दारी स्वामी, अंतरी श्रद्धा, मिळे घराला संपत्तीची निधा. संपत्ती, संतती, सौख्य, समाधान, स्वामी कृपेने होते सर्व पूर्ण विधान. स्वामी समर्थांचे स्मरण, नांदो नित्य धनसंपत्तीचे वरण. स्वामी म्हणता ऐकतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. जिथे स्वामी तिथे आरोग्य, जिथे स्वामी तिथे सुखाचे भोग्य. स्वामींचा आशीर्वाद अंगावर, संकट नाहीसा क्षणात सावर. स्वामींच्या कृपेचा आश्रय, संतती, सुख, ऐश्वर्याचा विजय. माझ्या घरात स्वामींचा वास, दरिद्र्य नाही, केवळ सुवर्ण प्रकाश. स्वामींनी ठेवली दारी पावले, लक्ष्मीने भरली सुवर्ण थाळे. स्वामींना वंदन, मनाला समाधान, घरात संपत्ती, आरोग्याचे प्रस्थान.
पैसे, प्रतिष्ठा, पुण्य लाभो. स्वामी नामाने जीवन उजळो. स्वामी म्हणावे सकाळ संध्याकाळ. नांदेल घरात सौख्याचा माहोल. मनात फक्त स्वामींचा ध्यास. मिळेल नशिबात समृद्धीचा प्रकाश. घरात संतती सुख व वाढती भर. स्वामींच्या कृपेचा असे वरदहस्तवर. जिथे भक्त तिथे स्वामी, जिथे स्वामी तिथे नाणी आणि कामी. स्वामींचा नाद चालू राहो. दारात सुखसमृद्धीचा थांबू नये वाहो. स्वामी समर्थ हेच नाम मिळेल प्रत्येक भक्ताला धन, सामर्थ्य, धाम. स्वामींचे चरण दारी येवो. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो. आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर. स्वामी कृपेचा अखंडवर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो. आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर. स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो. आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर. स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो. आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर. स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो. आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर. स्वामी कृपेचा अखंड वर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींचे चरण माझ्या द्वारी, सुख संपत्ती नित्यवारी. घरात सुख संततीची भर. आरोग्य, ऐश्वर्य, शांततेचा दरबार. दारे उघडती लक्ष्मीला. स्वामी कृपेची छाया पाठीला. शुभ विचार, सत्कर्म यांची साथ. श्री स्वामींच्या नामातच खरी मात. घरात स्वामींची कृपा असो. चारही दिशांनी धनाचा वर्षाव होवो. स्वामी समर्थ माझ्या अंगणी. सोनं चांदी यांची असो पाऊसवाणी. स्वामींचं नाम जिथे असे तिथे लक्ष्मी आपोआप वसे. दारी स्वामी, अंतरी श्रद्धा. मिळे घराला संपत्तीची निधा. संपत्ती, संतती, सौख्य, समाधान. स्वामी कृपेने होते सर्व पूर्ण विधान. स्वामी समर्थांचे स्मरण. नांदो नित्य धनसंपत्तीचे वरण. स्वामी म्हणता ऐकतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. जिथे स्वामी तिथे आरोग्य, जिथे स्वामी तिथे सुखाचे भोग्य.
स्वामींचा आशीर्वाद अंगावर, संकट नाहीसा क्षणात सावर. स्वामींच्या कृपेचा आश्रय, संतती, सुख, ऐश्वर्याचा विजय. माझ्या घरात स्वामींचा वास, दरिद्र्य नाही, केवळ सुवर्ण प्रकाश. स्वामींनी ठेवली दारी पावले, लक्ष्मीने भरली सुवर्ण थाळे. स्वामींना वंदन, मनाला समाधान. घरात संपत्ती, आरोग्याचे प्रस्थान. पैसे, प्रतिष्ठा, पुण्य लाभो. स्वामी नामाने जीवन उजळो. स्वामी म्हणावे सकाळ संध्याकाळ. नांदेल घरात सौख्याचा माहोल, मनात फक्त स्वामींचा ध्यास. मिळेल नशिबात समृद्धीचा प्रकाश. घरात संतती, सुख व वाढती भर. स्वामींच्या कृपेचा असे वरदहस्तवर. जिथे भक्त तिथे स्वामी, जिथे स्वामी तिथे नाणी आणि कामी. स्वामींचा नाद चालू राहो, दारात सुखसमृद्धीचा थांबू नये वाहो. स्वामी समर्थ हेच नाम, मिळेल प्रत्येक भक्ताला धन, सामर्थ्य, धाम. स्वामींचे चरण दारी येवो, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंडवर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंडवर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींचे चरण माझ्या द्वारी, सुख संपत्ती नित्यवारी. घरात सुख संततीची भर, आरोग्य, ऐश्वर्य, शांततेचा दरबार. दारे उघडती लक्ष्मीला, स्वामी कृपेची छाया पाठीला. शुभ विचार, सत्कर्म यांची साथ, श्री स्वामींच्या नामातच खरी मात. घरात स्वामींची कृपा असो, चारही दिशांनी धनाचा वर्षाव होवो. स्वामी समर्थ माझ्या अंगणी, सोनं चांदी यांची असो पाऊसवाणी. स्वामींचं नाम जिथे असे, तिथे लक्ष्मी आपोआप वसे. दारी स्वामी, अंतरी श्रद्धा, मिळे घराला संपत्तीची निधा. संपत्ती, संतती, सौख्य, समाधान, स्वामी कृपेने होते सर्व पूर्ण विधान.
स्वामी समर्थांचे स्मरण, नांदो नित्य धनसंपत्तीचे वरण. स्वामी म्हणता ऐकतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. जिथे स्वामी तिथे आरोग्य, जिथे स्वामी तिथे सुखाचे भोग्य. स्वामींचा आशीर्वाद अंगावर, संकट नाहीसा क्षणात सावर. स्वामींच्या कृपेचा आश्रय, संतती, सुख, ऐश्वर्याचा विजय. माझ्या घरात स्वामींचा वास, दरिद्र्य नाही, केवळ सुवर्ण प्रकाश. स्वामींनी ठेवली दारी पावले, लक्ष्मीने भरली सुवर्ण थाळे. स्वामींना वंदन, मनाला समाधान, घरात संपत्ती, आरोग्याचे प्रस्थान. पैसे, प्रतिष्ठा, पुण्य लाभो. स्वामी नामाने जीवन उजळो. स्वामी म्हणावे सकाळ संध्याकाळ, नांदेल घरात सौख्याचा माहोल. मनात फक्त स्वामींचा ध्यास, मिळेल नशिबात समृद्धीचा प्रकाश. घरात संतती, सुख व वाढती भर, स्वामींच्या कृपेचा असे वरदहस्तवर. जिथे भक्त तिथे स्वामी, जिथे स्वामी तिथे नाणी आणि कामी. स्वामींचा नाद चालू राहो, दारात सुखसमृद्धीचा थांबू नये वाहो. स्वामी समर्थ हेच नाम, मिळेल प्रत्येक भक्ताला धन, सामर्थ्य, धाम. स्वामींचे चरण दारी येवो, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंडवर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंडवर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामींचे चरण माझ्या द्वारी, सुख संपत्ती नित्यवारी. घरात सुख संततीची भर, आरोग्य, ऐश्वर्य, शांततेचा दरबार. दारे उघडती लक्ष्मीला, स्वामी कृपेची छाया पाठीला. शुभ विचार, सत्कर्म यांची साथ, श्री स्वामींच्या नामातच खरी मात. घरात स्वामींची कृपा असो, चारही दिशांनी धनाचा वर्षाव होवो. स्वामी समर्थ माझ्या अंगणी, सोनं चांदी यांची असो पाऊसवाणी. स्वामींचं नाम जिथे असे, तिथे लक्ष्मी आपोआप वसे. दारी स्वामी, अंतरी श्रद्धा, मिळे घराला संपत्तीची निधा. संपत्ती, संतती, सौख्य, समाधान. स्वामी कृपेने होते सर्व पूर्ण विधान. स्वामी समर्थांचे स्मरण, नांदो नित्य धनसंपत्तीचे वरण. स्वामी म्हणता ऐकतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. जिथे स्वामी तिथे आरोग्य, जिथे स्वामी तिथे सुखाचे भोग्य. स्वामींचा आशीर्वाद अंगावर, संकट नाहीसा क्षणात सावर. स्वामींच्या कृपेचा आश्रय, संतती, सुख, ऐश्वर्याचा विजय. माझ्या घरात स्वामींचा वास, दरिद्र्य नाही, केवळ सुवर्ण प्रकाश. स्वामींनी ठेवली दारी पावले, लक्ष्मीने भरली सुवर्ण थाळे. स्वामींना वंदन, मनाला समाधान. घरात संपत्ती, आरोग्याचे प्रस्थान. पैसे, प्रतिष्ठा, पुण्य लाभो. स्वामी नामाने जीवन उजळो. स्वामी म्हणावे सकाळ संध्याकाळ. नांदेल घरात सौख्याचा माहोल. मनात फक्त स्वामींचा ध्यास. मिळेल नशिबात समृद्धीचा प्रकाश. घरात संतती, सुख व वाढती भर. स्वामींच्या कृपेचा असे वरदहस्तवर. जिथे भक्त तिथे स्वामी, जिथे स्वामी तिथे नाणी आणि कामी. स्वामींचा नाद चालू राहो, दारात सुखसमृद्धीचा थांबू नये वाहो. स्वामी समर्थ हेच नाम, मिळेल प्रत्येक भक्ताला धन, सामर्थ्य, धाम. स्वामींचे चरण दारी येवो, संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंडवर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो. शुभ विचारांनी भरले घर, स्वामी कृपेचा अखंड वर. संपत्ती, सौख्य नित्य फळो. घरात संततीची प्रगती होवो, आरोग्य, आनंद, लक्ष्मी ठेवो.
तुम्हालाही श्री स्वामी समर्थांच्या कृपेद्वारे जीवनात बदल अनुभवायचा असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.